नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता सहावी मराठी पाठ आता उजाडेल. प्रश्न एक, दोन तीन ओळीत उत्तरे लिहा. अ किरणांची कलाबूत कधी मोहरेल असे कवीला वाटते? उत्तर आहे, आता पहाट होईल, उदासवाना गडद अंधार सगळा ओसरेल, मग उगवत्या सूर्याच्या लहरीत किरणांची कलाबूत मोहरेल असे कवीला वाटते. आ आनंदाने मृदू गळ्यात कोण गाणार आहेत? उत्तर आहे, उजाडताना आनंदाच्या लाटा गात फुटतील, त्यावेळी आनंदाने मृदू गळ्यात पक्षी गाणार आहेत. ई पानांवर दहिवर केव्हा हसेल? उत्तर आहे, मुग्ध हिरवेपणात वारा हसेल तेव्हा गहिवरलेल्या प्रकाशात पानांवर दहिवर मिसळेल तेव्हा पानांवर दहिवर हसेल. ई गारवा कशामुळे थरारेल? उत्तर आहे, उजाडताना पारिजात आपल्या फुलांची उधळण करील, त्या फुलांच्या सुगंधामुळे गारवा थरारेल. उ प्रकाशाचे महादान कोणते? उत्तर आहे, दाही दिशा उजळतील, प्रकाशाने निळे आकाश भरून जाईल, हेच प्रकाशाचे महादान असेल. उ उजाडल्यामुळे कोणते भय संपणार आहे? उत्तर आहे, उजाडल्यामुळे उरामध्ये प्रकाशमान झरे पाझरतील तेव्हा अंधाराचे भय संपणार आहे. प्रश्न दोन, थोडक्यात उत्तरे लिहा. अ उजाडल्यामुळे निसर्गात कोणकोणत्या घटना घडतील असे कवीला वाटते? उत्तर आहे, उजाडल्यामुळे गडद अंधार नाहीसा होऊन किरणांची कलाबूत मोहरेल. आपल्या कोमल गळ्यांतील पक्षी गातील, वारा पानात हसेल, गहिवरलेल्या प्रकाशात दव मिसळेल, पारिजात फुलांची पखरण करेल नि त्याच्या सुगंधात गारवा थरथरेल. कळ्यांमधले पराग जागे होतील, दाही दिशा उजळतील, निळे आकाश प्रकाशाने दाटेल, कणाकणांत. आ पहाटेचा आशीर्वाद प्राणांतून उगवेल या ओळीचा अर्थ समजावून घेऊन कवी असे का म्हणतात ते सांगा. उत्तर, रात्री अंधार दाटतो तेव्हा मुलांना भीती वाटते, पण पहाटेला सूर्य उगवतो तेव्हा नवा दिवस सुरू होतो. सगळा अंधार ओसरून प्रकाश पसरतो, सारी भीती पळून जाते नि मनात प्रकाशमान झरे उमलतात. कवी म्हणतात की पहाटे प्रकाशाचे वरदान आपल्याला मिळते, हा जणू आशीर्वादच आहे जो आपल्याला आधार देतो, पा प्राणातून उगवतो. प्रश्न तीन, खालील ओळी वाचा, त्याचा अर्थ तुमच्या शब्दात लिहा. अ खिन्न आंधळा अंधार आता ओसरेल पार. उत्तर आहे, खिन्न आंधळा अंधार म्हणजे उदासवाणे दुःखी मन होय. सूर्याच्या प्रकाशाने हा उदास गडद अंधार ओसरून जाईल व मनात नवी आशा उगवून येईल.
आ. मृदू गळ्यात खगांच्या किलबिल पालवेल. उत्तर आहे, सूर्योदय होताच पाखरे आनंदाने किलबिलू लागतात. त्यांच्या कोमल गळ्यातून जणू गाणे फुटू लागते असे कवीला वाटते. ई. आनंदात पारिजात उधळील बरसात. उत्तर आहे, पहाटे पहाटे पारिजातकाच्या झाडावर फुले उमलतात. टपटप खाली पडतात. पायथ्याशी सुगंधित सडा पसरतो. सूर्य उगवल्याच्या आनंदात जणू पारिजातकाचे झाड फुलांचा वर्षाव करते. ई. प्रकाशाचे महादान कणाकणात स्फुरेल. उत्तर आहे, पहाट झाली की सूर्याचा प्रकाश दाही दिशा पसरतो. प्रकाशाने अवघे निळे आभाळ भरून जाते. हे सूर्याने दिलेले महान असे दान आहे. ते चराचरातील कणाकणात स्फुरण पावते. प्रश्न चार, आता उजाडेल. या कवितेतील एक कडवे दिले आहे, ते वाचा. आता पाऊस पडेल व त्यानंतर काय घडेल याची कल्पना करा. कवितेच्या चार ओळी लिहा. आता उजाडेल खिन्न आंधळा अंधार, आता ओसरेल पार, लहरीत किरणांची कलाबूत मोहरेल, आता उजाडेल. उत्तर आहे, आता पाऊस पडेल, सारी धरती भिजेल, झाडामधल्या मोरांचा हिरवा पिसारा फुलेल. प्रश्न पाच, या कवितेत शब्दांना लावलेली विशेषणे लिहा. अ. शुभ्र आनंदाच्या लाटा. आ. निळे आकाश. ई. मृदू गळ्यांत. ई. गोड कोवळा गारवा. प्रश्न सहा, दान महादान यासारखे तुम्हाला माहीत असलेले शब्द लिहा. उत्तर आहे, देव महादेव, राष्ट्र महाराष्ट्र, वीर महावीर, मानव महामानव, पुरुष महापुरुष, योगी महायोगी. विचार करून सांगूया. डेव्हिड संध्याकाळी अभ्यासाला बसला. अचानक वीज गेली. ओ, आता कसला अभ्यास होतोय? समूहगीतही पाठ करायचे होते. किती अंधार पसरलाय सगळीकडे. सगळंच अडलंय, पण वीज गेली कशी? सांगा बरे आता डेव्हिड अभ्यास कसा करणार? माहिती मिळवूया. सूर्योदय आणि सूर्यास्तावेळी सूर्य लाल का दिसतो? पृथ्वीभोवती हवेचे आवरण आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात धुलीकण असतात. सूर्योदय आणि सूर्यास्तावेळीही एरवीप्रमाणे सूर्यकिरणे वातावरणामधून पृथ्वीपर्यंत पोहोचतात. सूर्यकिरणांमधील सात रंगांपैकी लाल आणि नारंगी रंग सोडून बाकीचे रंग विखुरले जातात. त्यामुळे लाल आणि नारंगी रंग फक्त पृथ्वीपर्यंत पोहोचू शकतात आणि त्यामुळे सूर्य लाल दिसतो. सूर्यकिरणांमध्ये ता ना पि हि नि पा जा असे सात रंग समाविष्ट असतात.
खालील चौकटीत काही शब्दसमूह लपलेले आहेत, ते शोधा व लिहा. उदाहरणार्थ कान टवकारणे, धुडकावून लावणे, मात करणे. उत्तर आहे एक पोटात कावळे ओरडणे, दोन कावराबावरा होणे, तीन कानगोष्टी करणे, आसुसणे, पाच टवाळकी करणे, सहा वर देणे, सात कापरे भरणे, आठ डोळ्यात सलणे, नऊ नकार देणे आणि दहा असर होणे, अकरा वनवासी होणे. विद्यार्थी मित्रांनो, Easy Solution Classes चॅनलवर सर्व विषयांचे स्वाध्याय अपलोड करत आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोप्या भाषेतील स्वाध्याय अभ्यासा. Thanks for watching.